दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील विजयनगर डहाळेवाडी येथे जलजीवन योजना अर्धवट अवस्थेत असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही संबंधित ठेकेदारांनी काम सुरू केलेले नाही अशी तक्रार आहे. या योजनेचे काम 2 वर्षांपूर्वी सुरू झाले असले तरी अद्याप पूर्ण झालेले नाही, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. जलजीवन योजना ठेकेदार आणि अधिकाऱ्यांसाठीच आहे का, असा प्रश्न गावकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. गावकऱ्यांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे यांच्याशी बोलताना दिल्या आहेत.
वनिता रायकर.
ताई, जलजीवन योजना आहे हर घर नळ, तर आपल्याला प्रत्येक घरोघर नळ आले का?
नाही अजून. जलजीवन मिशनचे काम जे आहे ना ते अर्धवटच आमच्या गावात झाले अजून. आम्हाला अजून पाणी त्याचं नाही भेटत आहे. आम्हाला असं वैयक्तिक कनेक्शन बी नाही अजून दिलेली त्यांनी.
ठीक.
जलजीवन मिशन योजना आपली पाणी पुरवठा, तिचं काम आता मार्चच्या मागत मुदत संपली आणि ती अपूर्ण अवस्थेत आहे. पूर्ण टाकीचं काम अपूर्ण पडलेलं आहे. पाईपलाईनी वरच्या वर ठेवल्यात का गाडून, पाईपलाईन गाडून झाली, परंतु ती फुटं 2 फुटं खोल नाही केलेली एकदम. पुन्हा तुम्हाला तिथं पाणी तेवढी भीषण अवस्था आहे.
आता सध्या जमिनीच्या वरती पाईप दिसतात.
मग आतासुद्धा पाईप जमिनीच्या वरती दिसत आहेत सगळे. आणि महिलांनी मागं हंडा मोर्चा काढला मे मध्ये पण, ते तालुका लेवलचे काही जलजीवनचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर सगळे आले होते. त्यांनी तिथं लेखी करून दिली, आम्ही 1 महिन्यात मुदत संपली तरी काम करायला लावतो ठेकेदारला. 8 महिने झाले आता. आता या बाया एवढ्या हे आहेत, आता उगाच खेड्यावरच्या अशिक्षित बाया त्या बोलती नाही काही नाही. पण ते काय शासनाने व्यवस्थितरित्या त्या आधी त्या ठेकेदारांवर कार्यवाही करा आधी. आणि हे सगळे पेसा 100% आदिवासी गाव आहेत, त्यामुळं यांना पेसा सिस्टम खालीच कायदे लावा खाली. आणि या जलजीवनचा एवढा बोजवारा केला आहे, पाणी नाही आज. मला असं एक सांगा, एखादी साध्या ही ग्रामपंचायत बंद आहे आज, तिथं ग्रामसेवक नाही आहे, समजा रजेवर गेला, त्याला त्या ग्रामसेवक वेळोवेळी द्या त्यांना, BDOला त्यांना BDO झाले, CO झाले, पाणी पुरवठा अधिकारी झाले, हे काय करतात? ती व्यवस्था आमच्याकडे दिली असती ग्रामपंचायत स्वाधीन, तर आम्ही केला असता काहीतरी ठेकेदाराला धमकावून धुमकावून. आता तुम्ही ताब्यात घेतली, तुम्ही वरच्या लेवलना करतायत, ग्रामपंचायत काय सबंध ठेवलं नाही तिचा, कशासाठी? काही अर्थव्यवस्थेची गरज आहे का काय या लोकांना? मग तुम्ही त्यांना सहकार्य करतायत, प्रशासन सरळ ठेकेदारांना सहकार्य करताय असा आमचा आरोप आहे स्पष्टपणे. मग तो पैशा खातीर करतात का काही त्यांचे सोयरे संबंध म्हणून करतात? म्हणजे कायद्याचं काही गरज, कायद्याला मानायचं नाही. सामान्य आदिवासी जनता आहे डोंगरदऱ्यात राहणारी, ती बोलत नाही, तुमच्याविषयी तक्रारी करत नाही. मग तुम्ही मनाला येईल ते प्रशासनाला याला ठेकेदारांना लोटून न्यायचे काय प्रश्न नाही. अख्ख्या तालुक्याचे प्रश्न आहेत, दोन्ही तालुक्याचे, एका गावचं पाणी उडालं नाही.
एकंदरीत हा अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा वाटतं असं वाटतं.
हलगर्जीपणा स्पष्टपणे आहे. त्यांनी त्यांच्या कामामध्ये हलगर्जीपणा केला. काम आपलं दिलेलं शासकीय काम वेळेवर पार न पाडल्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांनो आणि सगळ्या डिपार्टमेंटवर पण ते तक्रार दाखल झाली पाहिजे.
जल मिशन योजने आमच्या गावात अजून काम पूर्ण झालेलं नाही. मुदत पण संपून गेले, काम अर्धवटच राहिले. आम्हाला पाणी पण येईल नाही. शिमग्यापासून पुढं आम्हाला पाणीच नाही राहत.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.